काय सुंदर भजन आहे. माझे गुरुदेव, मी ज्यांच्याकडे रामायणाची दीक्षा घेतली होती, असे माझे गुरुदेव राजेश्वरानंदजी महाराज खूप सुंदर भजन गायचे.
परछाई भी होती पराई, ये जगत बड़ा दुखदाई,
सुख की आस तजो
सुख की आस तजो मेरे भाई।
सुख की
परछाई भी होती पराई, ये जगत बड़ा दुखदाई, सुख की आस तजो मेरे भाई, सुख की आस तजो मेरे भाई।
सुख की
मेरे भाई,
सर्वांना दिग्दर्शन आहे, मार्गदर्शन आहे.
उसने ही दुख पाया, सुख की आशा रखी जिसने,
जिसने सुख की आशा रखी उसने ही दुख पाया.
इस दुनिया से मोह बढ़ाकर बोलो प्यारे किसने कब चैन की बंसी बजाई, बजाई, बजाई।
किरवाणी बरं का तुम्ही बहिरले तरी जातात उघड.
बजाई, बजाई, कब चैन की बंसी बजाई, ये जगत बड़ा दुखदाई।
किती
जिसको तूने अपना समझा, निकला वही पराया। तेरे हुए न कोई, लेकिन तुझको होश न आया। कई बार ठोकर खाई।
तुमच्यापैकी मी तुमच्यावर आरोप नाही करत, तुम्हावरही नाही, तुम्हावरही नाही, पण एक गोष्ट खरी सांगू, तुम्हाला राग आला तरी सांगेल, तुम्हाला तुमच्या बायकांनी अनेक वेळा सांगितलं असेल, तुमले कैस सोडले तुम्ही. तुम्हाला सुद्धा तुमच्या पतींनी अनेक वेळा सांगितलं असेल, तू ते भलती दुवाडे पण पोरेस गोडे तुला जीव लाय राहिलो. हा शब्द माझा आरोपाचा नाही, पण सर्व नाहीच, बाकी सभ्य असतात, बाकी अतिसभ्य असतात, बाकी शाणे असतात, बाकी अतिशाणे असतात, बाकी अर्धवट शाणे असतात.
लौकिक महाराज, तुमचं गृह खातं इथं मला दिसतंय. कुठे? लौकिकांचे लौकिक कुठे? यांचे गृहमंत्री कुठे? नाही. महाराज, तुम्ही लोकांना सांगता की नाही कधीतरी, अहो मी जे सांगतो तुम्हाला ते कळतं का? बोलतात की नाही? कीर्तनात बोलतात की नाही? पण मला मनातली गोष्ट सांगा, तुम्हाला एखाद्या वेळेस ते बोलले नसतील का, तुम्हाला कळत नाही हो? माधवजी, तुम्ही एवढे उंच दिसताय, धिप्पाड दिसताय. आता गावना पाटील तरी बटील आहेत, मला काय दिसताय कदाचित. अख्खा गावले न्याय देत होते, पण कदाई मध्ये त्यासना घरमध्ये एखादा न्याय भेटतच होता. तुम्ही अख्खा गावले देतो, पण तुमले काही अक्कल नाही असं. पाटील बसलेत का? दिसतात का? माधवजी, अण्णाजी दात सर, तुम्ही तर सर, पण सर सांगा कुठं नाही बोलायचं मला. हा राखीव शब्द महिलांकडे नाही का? राखीव शब्द कोणता? तुम्हाला कळत नाही, तरी कळत नाही, तरी कळत नाही. कोथंबीर बिचारी 2-5 रुपयाची कमी आणते तरी सांगते तुम्हाला बाजार करणं कळत. एक छोटीशी गोष्ट त्याच्यासाठी कळत नाही हा शब्द जाऊ द्या, हा तो व्यवहार झाला. किती गोड आहे. दुनिया दिखती नहीं है लेकिन नहीं बर का, नहीं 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 म्हणजे नवीन. दुनिया दिखती नहीं है लेकिन खेल पुराने चलते, दोहराता इतिहास स्वयं को केवल पात्र बदलते,
हे रीत सदा चली आई.
वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि यन्यानि संयाति नवानि. किती गोड आहे.
कभी होता कभी महाभारत, कभी बनती है रामायण, कभी कंस कभी रावण के हित आते हैं नारायण, कभी कृष्ण कभी रघुराई, ये जगत बड़ा दुखदाई, सुख की
आस तजो मेरे भाई. तुकोबायांना एकचदा दुष्काळ आला तरी कळलं, एकचदा बरं दुष्काळ आला, पत्नी गेली, जो शेती करण्याचा बैल होता तोही मेला, तरी त्यांना समजलं बरे झाले देवा निघाले दिवाळी.
भले दुष्काळी भेडा
हो, करू आले भवतारी. माणसाने एकाच अँगलने कधी विचार करू नये, अनेक विचारांचा विचार करावा. कारण ते कीर्तन करतात म्हणून त्यांना ताण लागले. बरं का तरुण मंडळी, तुमचं हे वय कळण्याचं आहे. कशाचं आहे? या वयात आपण काय केलं पाहिजे? मोबाईलमध्ये जास्त डोकं घातलं पाहिजे का आपला साध्य मिळवण्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे, हे कळलं पाहिजे. जर तारुण्यामध्ये माणसाला कळलं नाही, कनका कांता नरकात राया, केल्या विधीने नरकात राया, जो सापडेना नरकात राया, तो योग्य जाना नरकात राया, हे जर कळलं नाही तर जातो तो नरकात राया. म्हणून माणसाने कळून घेतलं पाहिजे बरं का बाळा. तुला ऑपरेटिंग फार सुंदर करता येते, पण तुझ्या मनाचे बटन तुझ्या ताब्यात आहेत का? तू माळकरी का मारकरी? माळकरी. लग्न करायचंय म्हणजे अजून बटन ताब्यात नाही. कळलं पाहिजे, लग्न केलंच पाहिजे, पण कोणत्या वयात? मी कायम सांगत असतो, कुठेतरी सांगितलंय मी, निर्वाह महत्वाचा विषय, पण त्याच्यासाठी निर्माण सुद्धा महत्वाचं आहे. पण नुसतं निर्माण महत्वाचं नाही, त्याच्यासाठी निर्याण सुद्धा विचाराचं आहे. विठाला विठाला. निर्वाहासाठी जर गोष्टी पाहिजेत, माझे गुरुदेव वैकुंठवासी बोधे बाबा यांनी मला 99 मध्ये बरं काय असं खांद्यावर हात ठेवला, असा खांद्यावर हात ठेवला. शिवडी गाव, इकडे नाशिक जिल्ह्यात शिवडी निफाड तालुक्यात असं गाव आहे ते, आणि असा खांद्यावर हात ठेवून मला एक भजन शिकवलं होतं. 99ची गोष्ट सांगतो बरं. निर्वाह पुरते अन्नाच्छादन, निर्वाह पुरते अन्नाच्छादन, आश्रमाशी स्थान कोपी बुवा, कुठे चित्तासी नसावे बंधन, हृदय नारायण सदा ठेवा. 25 वर्ष झाले, पण त्या महापुरुषांनी शिकवलेलं आजही गोड वाटतं.